भीती जगाची असते ज्याला, भीती जगाची असते ज्याला त्याला मरणे सुरेख आहे. भीती जगाची असते ज्याला त्याला मरणे सुरेख आहे. जगप्रेमाने सदा जिंकतो त्याचे जगणे सुरेख आहे. भीती जगाची असते ज्याला त्याला मरणे सुरेख आहे. जगप्रेमाने सदा जिंकतो त्याचे जगणे सुरेख आहे. तुझी नसू दे माडी गाडी हरकत नाही मित्रा काही. तुझी नसू दे माडी गाडी हरकत नाही मित्रा काही. तुझ्या झोपडीमध्ये आई सुखात असणे सुरेख आहे. जगप्रेमाने सदा जिंकतो त्याचे जगणे सुरेख आहे. तुला वाटते सदा असे की बाप केवढी चिडचिड करतो. तुला वाटते सदा असे की बाप केवढे चिडचिड करतो. भले आपले होते म्हणून त्याचे चिडणे सुरेख आहे. जगप्रेमाने सदा जिंकतो त्याचे जगणे सुरेख आहे. आणि एक वेगळा शेर पहा की कधी कुणाचे जरी चांगले केले नाही तरी ठीक पण, कधी कुणाचे जरी चांगले केले नाही तरी ठीक पण, तुझे घातकी कटात कुठल्या सामील नसणे सुरेख आहे. कधी कुणाचे जरी चांगले केले नाही तरी ठीक पण, तुझे घातकी कटात कुठल्या सामील नसणे सुरेख आहे. आणि शेवटचा शेर पहा की तिला माहिती आहे हे की भेट आपली ही शेवटची. थोडासा रोमॅन्टिक. तिला माहिती आहे हे की भेट आपली ही शेवटची, तरी सखीचे अश्रू रोखून गाली हसणे सुरेख आहे. जगप्रेमाने सदा जिंकतो त्याचे जगणे सुरेख आहे. भीती जगाची असते ज्याला त्याला मरणे सुरेख आहे. धन्यवाद.
अतिशय सुरेख, खूपच छान कविता. मी बरोबर मगाशी सर म्हटले त्याप्रमाणे की प्रत्येकाची कविताच आपला परिचय करून देईल, तर त्याप्रमाणे खरंच तुमचे विचार सादर करणे सुरेख आहे. या मैफिलीमध्ये येणे आणि राहणे आणि ऐकणे सुरेख आहे. धन्यवाद.